आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. Ahmednagar जिल्ह्यातील अकोले तालुक्यात असलेल्या सुगाव बुद्रुक येथे दोन तरुण बुडाल्याची घटना काल दुपारी 2 वाजता घडली. त्यांचे मृतदेह सापडत नसल्याने शोधकार्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दल SDRF धुळेच्या टीमला पाचारण करण्यात आले. त्यानुसार काल रात्री 2 अधिकारी व 23 कर्मचारी तातडीने घटनास्थळाकडे रवाना झालेत. जवानांनी तेथे पोहोचल्यानंतर बोटीच्या सहाय्याने लागलीच बचाव कार्य सुरू केले. यावेळी एका तरुणाचा मृतदेह शोधण्यात यश आले तर दुसऱ्या तरुणाचा शोध सुरू होता. हे शोधकार्य सुरू असतानाच आज सकाळी 6 वाजेच्या सुमारास पाण्याच्या भोवऱ्यात बोट अडकल्याने ती उलटली. या बोटीतील SDRFचे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश नाना शिंदे, पोलीस शिपाई वैभव सुनील वाघ, पोलीस शिपाई राहुल गोपीचंद वाघ हे गंभीर जखमी झालेत. बोट उलटल्यानंतर उपस्थित जवानांनी तात्काळ त्यांचा शोध घेऊन त्यांना उपचारार्थ अकोले येथील रुग्णालयात दाखल केले. यावेळी तेथील डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. या घटनेची माहिती सोशल मीडियाद्वारे शहरात वाऱ्यासारखी पसरली. या दुर्दैवी घटनेबद्दल शहरासह जिल्ह्यातून हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान या घटनेत अन्य 4 जवान जखमी झाल्याचंही समजतंय. प्रवरा नदीपात्रात पिण्याच्या पाण्यासाठी आवर्तन सोडण्यात आले आहे. उकाड्याने त्रस्त झालेले अनेक जण या पाण्यात पोहण्याचा आनंद घेण्यासाठी जात आहेत. अहमदनगरच्या अकोले तालुक्यातील सुगावमधील रोपवाटिकेजवळील पात्रात काल दुपारी 2 युवक पोहण्यासाठी प्रवरा नदीत उतरले होते. यावेळी पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने पोपट जेडगुले, अर्जुन रामदास जेडगुले या दोघांचा बुडून मृत्यू झालाय. या तरुणांचा मृतदेह शोधण्यासाठी धुळ्यातील SDRF team तेथे गेली होती. मात्र शोधकार्यादरम्यान ही दुर्दैवी घटना घडली आहे. महाराष्ट्रात धुळे व नागपूर या 2 ठिकाणीच SDRF team कार्यरत आहे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या धर्तीवर राज्यातही आपत्ती प्रतिसाद दल स्थापन करण्याचा निर्णय राज्य शासनाने 30 ऑगस्ट 2014 रोजी घेतला होता. त्यानुसार नागपूर व धुळे येथे राज्य राखीव पोलीस दलातील निवडक जवानांना खडतर प्रशिक्षण देऊन त्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद दलात प्रतिनियुक्ती देण्यात आली. महापूर, दुष्काळ, भूकंप, समाजकंटक व अतिरेकींकडून होणारे घातपाती कृत्य यासारख्या घटनांमध्ये SDRFच्या टीमला पाचारण केले जाते. विशेषतः नैसर्गिक आपत्तीच्या काळात SDRFची मोठी मदत होत असते. धुळे SDRFने आतापर्यंत अनेकदा उल्लेखनीय कामगिरी केली असून शासनातर्फे सन्मानित होण्याचा बहुमानही या टीमला मिळाला आहे. वीरमरण आलेले पोलीस उपनिरीक्षक प्रकाश शिंदे हे मूळचे कोठडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथील रहिवासी असून सध्या ते धुळे SRPFच्या क्वार्टर्समध्ये वास्तव्यास होते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी व 2 मुली असा परिवार आहे. तर पोलीस शिपाई वैभव वाघ हे मूळचे पांढरत, पोस्ट पिचर्डे, तालुका भडगाव येथील रहिवासी असून त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा व मुलगी असा परिवार आहे.
पोलीस शिपाई राहुल गोपीचंद पावरा हे धुळे SRPFच्या क्वार्टर्समध्ये वास्तव्यास होते. त्यांच्या पश्चात आई, वडील व पत्नी असा परिवार आहे. या जवानांच्या निधनाची वार्ता धडकताच कुटुंबियामध्ये शोककळा पसरली आहे. दरम्यान सर्व शहीदांना राज्य आपत्ती प्रतिसाद दल धुळेच्या परिसरात आज सायंकाळी श्रद्धांजली वाहिली जाणार आहे. त्यानंतर त्यांचे पार्थिव कुटुंबियांच्या ताब्यात दिले जाणार आहे.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi. विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.